नमस्कार, मी सूरज प्रकाशराव सावरकर, राहणार आसेगाव बाजार, तालुका अकोट, जिल्हा अकोला. माझी शेती जवळपास माझ्याकडे पंधरा एकर शेती आहे. त्यातली दहा एकर कॉटन होती यावर्षी आणि दहा एकरामधली पाच एकर जे आहे ते सी आय सी आर या संस्थेच्या नुसार जो प्रकल्प त्यांनी राबवलेला आहे, स सी एस पद्धतीनं मी माझी लागवड केली होती. म्हणजे माझ्या शेतीतलं जो झाडांची जे संख्येतलं जे अंतर होतं जे अंतर होतं झाडांमधलं ते नव्वद बाय तीसचं होतं. या पद्धतीमुळे मला जवळ माझ्या उत्पन्नात जवळपास एकरी तीन क्विंटलचा फा फायदा झाला मला. मी पारंपरिक पद्धतीने पण माझं पाच एकर क्षेत्र होतं आणि सी एस पद्धतीनं पण मी पाच एकर क्षेत्र दिलं होतं यावर्षी. तर या पाच एकर क्षेत्राला कृषी विज्ञान क केंद्राकडून मला वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात आलं. तर यामुळे माझ्या उत्पन्नातही फरक पडला. वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शनामुळे माझ्या खताचं नियोजन, फवारणीचं नियोजन यामुळे जो होणारा अतिरिक्त खर्च माझ्या शेतीवर होता त्याच्यात मला खूप फायदा झाला. आणि विशेष म्हणजे या पद्धतीमुळे माझ्या शेतात यावर्षी पावसाचा मधात खूप खंड पडला होता. जे पारंपरिक पद्धतीनं आम्ही मोठा सोयाची पेरणी करत असतो, तर यावर्षी आम्ही जो लहान सोया होता, झाडांची संख्या जास्त होती, यामुळे शेतीत जो पा पावसाचा खंड पडला तर जे झाडाची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती दरवर्षीप्रमाणे ते मोठ्या सोयात झाली नाही. पण यामुळे झाडांची संख्या जास्त होती, तर यामुळे जो भरीव जो पोकळी निर्माण झाली होती उत्पन्नाची म्हणा किंवा मग त्या संख्येची बोंडे बोंडीची, तर ते या सी एस या पद्धतीनं भरून काढली. म्हणजे मला जवळपास त्यात एकरी पंधरा क्विंटलचं उत्प उत्पन्न वाढलं. एकरी पंधरा क्विंटलचं उत्पाद उत्पादन झालं मला त्याच्यात. आणि फक्त असं आहे की माझं जवळपास एकरी पाच पाकिटांचं बियाण्याची मला बियाणे लागले. तो थोडासा अतिरिक्त खर्च झाला, पण त्यामुळे असा फायदा झाला की दरवर्षीप्रमाणे जे आम्ही खाडे भरण्याची किंवा हे जे ह्या ज्या समस्या आम्हाला येत होत्या, तर खाडे भरल्यामुळे खाडे ज्याची संख्या जास्त झाल्यामुळे मग ते नंतर आम्ही त्याची टोकणी करत होतो. त्यामुळे लागणारा अतिरिक्त मजुराचा खर्च हा आमचा वाढला होता आणि शेवटपर्यंत ते झाडांची आणि या सा झाडांची बरोबरी होत नव्हती. त्यात अंतर निर्माण राहत होतं की सारखी पेरणी दिसत नव्हती, ते पूर्ण शेत असं पूर्ण साधलेलं दिसत नव्हतं. पण यावर्षी क्लोजिंग पेरणी केल्यामुळे की त्यामुळे असं काही जाणवलं नाही की पहिले की झाडात कुठं म्हणजे खाडे पडलेले आहेत, शेत पूर्ण भरलेलं नाही आहे. शेवटपर्यंत शेतीचं जे हे आहे ते पूर्ण डेव्हलप झालेला परिसर दिसत होता तो. आणि यामुळे उत्पन्नात झालेला जो वाढ आहे हे नक्कीच एक माझ्या आर्थिक परि सुधारणासाठी एक चांगली गोष्ट आहे. तर माझं असं म्हणणं आहे की बाकी शेतकऱ्यांनाही मी असं आवाहन करतो की तुम्ही या पद्धतीचा अवलंब करा आणि स्वतःचं उत्पन्न वाढवण्यासाठी हे एक लाभदायी योजना आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला जे तज्ज्ञ बसलेले आहेत आपल्या पी के व्हीत किंवा कृषी विज्ञान केंद्रात, यांच्या बद यांच्याविषयी आपण कॉन्टॅक्टमध्ये राहतो, बाकीच्याही क्षेत्रात आपलं मार्गदर्शन होते. हीच पद्धत आपण बाकीच्याही शेतात उपयोग उपयुक्त करू शकतो. त्यामुळे आपण या तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करावा आणि आपल्या उत्पन्नात भर पाडावी, असे मी बाकी शेतकऱ्यांना पण आवाहन.